कालच्या निकाला बद्दल काय वाटतंय नाही कालचा पुणेकरांचा कौल कालच मी मान्य केलं ज्यांनी मतदान केलं त्यांचे आभार ज्यांनी नाही केलं त्यांचे आभार आजपासून परत पर... रस्त्यावर जनतेच्या कामासाठी रेडी हे तुमचे प्रति होते मुरलीधर मुळे यांनी काल बोलताना म्हणले की समोर माझ्याकडनं वैयक्तिक टीका झाली वेगवेगळ्या प्रकारची टीका झाली मी त्याला उत्तर दिलं नाही त्यांना पुणेकरांनी चांगल्या प्रकारे उत्तर दिलेलं आहे त्याकडे तुम्ही कसं मुरली मुरलीमुळे जे काय बोलते ते आज त्यांचं सत्य ठरलं जाईल पण हार परा हार जे हा विषय असतो राजकारणामध्ये किंवा कुठल्याही क्षेत्रामध्ये आज ते जिंकलेत ते जास्त बोलतील मी कमी मी हारलो मी कमी बोलतो पण एवढं मी मान्य करतो की पुणेकरांचा कल मी मान्य केलेला आहे त्यामुळे पुढं मी तेवढंच नेटाने ह्याच्यापेक्षाही जास्त लढणारा आणि मी लढणारा कार्य करते आणि लढत राहणार म्हणजे मतदेखील जर सहा मतदारसंघातलं पाहिलं पाहिजे झालं तर तुम्ही ज्या कसबा मतदारसंघात आमदार झालात तिथं तुम्हाला कमी भेटलं तर त्या नेमकं कसे तुम्ही कारण मीमांसा करताय किंवा त्याचं तुम्ही कसं विश्लेषण करता ना तर त्याच्यावर मी कार्यकर्त्यांशी बोलतोय आपण कसं का कमी पडलो कशामुळं कमी पडलो ह्याची चर्चा तर होणारच आहे आजच मी रात्री निकाल लागला आज मी ऑफिसला बसलोय पण ती चर्चा अजून केली नाही पण लोकसभा काही लांब नाही पुढची लोकसभेसाठी आजच तयारी चालू केली आणि जिथं कमी पडलं तिथल्या लोकांचे मी का कमी पडलो कशात कमी पडलो ही माझ्या मनातनं किंवा कार्यकर्त्यांची चर्चा करून त्याच्या पुढे मी काम करणार आहे म्हणून दुसऱ्या दिवशी मी काम आला मी लोकांना